हे बघा, हे अशा प्रकारे आहेत ना हे बनवून घ्यायचे राऊंड शेपचे, जो तुम्हाला आकार पाहिजे त्यानुसार आपण बनवू शकतो. आणि हे आहेत ना हे अशा प्रकारचे बॉल्स आहेत ना तयार करून फ्रीजरमध्ये पण आपण ठेवू शकतो. ज्या छान असे आहेत ना हे एका साईडने तळले गेलेले आहेत. आता त्याला आपण सगळ्या साईडने आपण तळून घेऊया. गॅस पण असं बारीक केलेला आहे. कसे छान असे आतून पण छान शिजले जातील, बाहेरून पण असे क्रिस्पी. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमी आहे ना नाश्त्याला वगैरे काय करायचं हा प्रश्न नेहमीच पडतो. तर मी आज आहे ना नाश्त्यासाठी आहे ना एक नवीन रेसिपी करणार आहे, तर मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे फलाफल. तर बघूया आपण ती रेसिपी कशी करायची आणि त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं. चला, फलाफल रेसिपी बनवण्यासाठी आहे ना मी ते एक बाऊल छोले घेतलेले आहेत भिजवलेले. हे छोले आहेत ना मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. पाण्याचा वापर न करता हे मिक्सरमधून ना वाटून घेऊया आपण. थोडे हे मिक्सरला आहेत ना वाटून घेतले छोले की त्याच्यामध्ये आहे ना ते दोन चमचे बेसन घालायचं, आलं, आल्याचे दोन तीन तुकडे, दोन तीन मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्या कोथिंबीरने आहे ना कलर पण छान येतो. लिंबाचा रस, एक चमचा लिंबाचा रस, साखर चवीनुसार, चवीनुसार मीठ. आणि हे परत आपण आहे ना एकदा मिक्सरला लावून घेणार आहे. पण आहे ना मी हे बघा इथे वाटून जाडसरच घेतलेलं आहे, पाणी न घालता हे वाटून घेतलेलं आहे. एवढे झालं. हे बघा हे अशा प्रकारे आहेत ना हे बनवून घ्यायचे राऊंड शेपचे, जो तुम्हाला आकार पाहिजे त्यानुसार आपण बनवू शकतो. आणि हे आहेत ना हे अशा प्रकारचे बॉल्स आहेत ना तयार करून फ्रीजरमध्ये पण आपण ठेवू शकतो. ज्यावेळी आपल्याला पाहिजे त्यावेळी आपण बाहेर काढायचे, म्हणजे प-, तळण्याच्या अगोदर पंधरा ते वीस मिनटं अगोदर हे बाहेर काढून ठेवायचे. अशा प्रकारे आहेत ना हे आपण बॉल्स फ्रीजरला ठेवू शकतो. हे बघा इथे आहेत ना हे बनवून झालेले आहेत. आता, आता मी याला ना तळून करून घेणार आहे. आता इथे आहे ना तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. हे बघा आता मी ते तळून घेणार आहे.
आता मी आहे ना हा एक एक सोडणार आहे त्याच्यामध्ये. तेल पण छान तापलेलं आहे आपलं. छान असे आहेत ना हे एका साईडने तळले गेलेले आहेत. आता त्याला आपण सगळ्या साईडने आपण तळून घेऊया. गॅस पण असं बारीक केलेला आहे. हे कसे छान असे आतून पण छान शिजले जातील, बाहेरून पण असे क्रिस्पी होतील. हे बघा, हे बघा इथे आहेत ना हे आपले तळले गेलेले आहेत, झालेलेच आहेत. आता मी यांना काढून घेणार आहे. आता आपण आहे ना काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघा इथे आहेत ना माझे हे पण झालेले आहेत तळून. हे बघा हे आपले आहेत ना फलाफल सगळे तळून झालेले आहेत. हे बघा बाहेरून कसं कुरकुरीत आणि हे आतून सॉफ्ट. हे बघा गरमागरम. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने करून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे नवीन रेसिपी सहित.